नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामातील तर तुम्हाला आता एवढे पैसे भरावे लागणार आहे जे की या पिकासाठी आहे. तर त्यामध्ये ज्वारी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस, मका तर या पिकांचा यामध्ये समावेश आहे. किती हेक्टरपर्यंत, त्यानंतर किती हेक्टरी तुम्हाला इथे पैसे भरावे लागणार आहे जे की महाराष्ट्रामध्ये, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पीक विम्याचा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, पीक विमा भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजना एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पीक विमा फॉर्म भरणे इथं सुरू होणार आहे. या वर्षीपासून एक रुपयामध्ये पीक विमा योजना इथं बंद झालेली आहे. तर आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख पीक विम्याची इथं राहणार आहे. तर ज्यांनी कोणी पीक विमा भरलेला नसेल तर अशांनी सर्वांनी पीक विमा योजनेचा लाभ इथं घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला इथं सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये, त्याचप्रमाणे इथं कपाशी म्हणजे कापसासाठी इथं तुम्हाला नऊशे रुपये, त्यानंतर तूरसाठी चारशे सत्तर रुपये, मक्यासाठी नव्वद रुपये, मूंगसाठी सत्तर रुपये, उडीदसाठी जे आहे बासष्ट रुपये, ज्वारीसाठी ब्याऐंशी रुपये. तर अशाप्रमाणे आता जे की तुम्हाला यामध्ये खरीपमध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मक्का, मूंग, उडीद, ज्वारी तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. जेवढं तुमचं क्षेत्र जास्ती असेल तेवढे यामध्ये पैशामध्ये वाढ होईल. तर याचा जो काही चार्ट आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल, तिथून सुद्धा डाउनलोड करू शकता. व तुम्हाला जर पीक विमा भरचा भरायचा जर डेमो व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. फळ विभागाचा पीक विमा फॉर्म सुरू झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला आता फार्मर I D, त्याचप्रमाणे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला तुमचं पीक पेरा कशा पद्धतीने भरायचा आहे, पीक पेरामध्ये नवीन बदल काय झालेला आहे, सहमतीपत्र जोडावे लागणार आहे तुम्हाला, फार्मर I D यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर.